आमच्या मिटिंगा व्हायच्यात आणि सामाजिक विषयावर चर्चा व्हायची. आबांचा तसा स्वभाव मितभाषी होता, परंतु सामाजिक विषयावर किंवा सामाजिक बाबासाहेबांच्या चळवळीवर त्यांचं अत्यंत प्रेम होतं.
बाळा इथे.
त्यांचं आणि विश्वासचं हितगुज व्हायचं आणि समाजासाठी आपणही काहीतरी योगदान दिलं पाहिजे ही भूमिका त्यांनी विश्वासच्या डोक्यामध्ये सतत घालत असायची. पुण्यस्मरण करत असताना खरं तर माझ्या अगोदरच्या यांनी सांगितलं की एकदा माणूस गेल्यानंतर त्याचं परत परत पुन्हा काय गोष्टी केल्या जात नाहीत, परंतु संजयराव आपण आपल्या वडिलांना जरी 5 वर्ष होऊन जाऊन 5 वर्ष जरी झाली असली तरी आपण आपल्या वडिलांना कायमस्वरूपी जीवन ठेवताय हे अतिशय या ठिकाणी महत्वाचं मानलं गेलं पाहिजे. आपण आबांच्याकडून काय गुण शिकलात, खरं तर तुमचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आबांना जीवन ठेवत असताना आपण विविध पातळीवर काम करताय. मग त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाचा विषय असू देत, आदरणीय धम्मचारी, मला वाटतं मी एक 2-3 वेळा या कार्यक्रमाला उपस्थित होतो. मध्यंतरी थोडासा 1-2 वेळा मला काही जमलं नाही यायला, परंतु अशी धार्मिक प्रवचनं घेऊन समाजामध्ये आपण धम्माचं तत्वज्ञान रुजवण्याचं काम करता, ही एक मोठी बाब आहे. म्हणजे तुम्ही एक तर वडिलांना जीवन ठेवण्याचं काम करतायच करताय, दुसरी गोष्ट सामाजिक चळवळीमध्ये सुद्धा आपण काम करताय आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण धम्माचं सुद्धा ज्ञान समाजाला देण्याचं काम करताय. असं विविध रूपानं आपलं काम चालू आहे. खरोखरच संजयराव आपण वडिलांच्या या पुण्यस्मरणानिमित्त जे आपण आतापर्यंत काम केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा आपलं कामाची पद्धत अशीच राहील आणि जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत वडिलांना जीवन ठेवण्याचं काम सातत्यानं आपण करावं अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पाटण तालुका रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीनं मी आबांना भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
धन्यवाद माने साहेब, आपण अत्यंत आदरपूर्वक आबांच्या जीवनावरती बोललेला आहात. खरोखर माने साहेब, आपल्या तालुक्याची चळवळ पाहता खूप पूर्वीचा काळ आणि आत्ताचा काळ याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही असाल किंवा प्राध्यापक रवींद्र सोनवले सर असतील, प्रल्हाद माने, आपण जर पाहिलं तर तालुक्यामध्ये काही खूप त्यांचं कार्य आहे. जिथं कुठं काही अडीअडचण आली, सुखदुःख असेल, तिथं ती धावून येणारे ह्या दोन व्यक्ती आपल्या पाटण तालुक्यामध्ये खऱ्या अर्थानं आहेत. आणि त्या कोणत्याही धार्मिक क्षेत्र असू द्या, सामाजिक असू द्या, राजकीय असू द्या, तिथे ते धडाडीनं काम करत असतात. त्याचबरोबर आता खांद्याला खांदा लावून सन्माननीय जाधव साहेब हे सुद्धा काम करतात. काही वर्षापूर्वीच स्मारकाचा प्रश्न आता साहेबांनी बोलून दाखवला, तर तिथं काही दुरावस्था झालेली होती किंवा रंगकाम डागडुजी थोडंसं ते करण्याचं खारी नाही खारीचा वाटा म्हणून सन्माननीय जाधव कुटुंबियांनी हा तो उचलला. आणि आता तर यावर्षी खूप आनंदाची बातमी प्रल्हादजी माने साहेब कळते की आपले मंत्री साहेब महोदय या स्मारकासाठी पाटणच्या गंगावणे साहेब म्हणजे धम्मचारी आहेत की तिथं आता 3 मजली असं एक बातमी आता निश्चितपणे ती खरी आहे. कारण दाजींनी पाठीमागे सांगितलं होतं की 50 लाखाचा निधी आलेला आहे प्राथमिक स्वरूपात, नंतर पहिला टप्पा आहे, असे 2, 3, 4 टप्प्यामध्ये तो निधी येणार आहे. आणि 3 मजली जर इमारत झाली तर निश्चितपणे चांगलं होण्यासारखं आहे. आणि जाधव कुटुंबियांनी जो योगदान देत आहात असेच योगदान द्यावं असं प्रल्हादजी माने साहेब यांनी सांगितलेलं आहे. धन्यवाद माने साहेब. तर या ठिकाणी आजच्या या पेपरमध्ये जो आलेला लेख आहे तो मी या ठिकाणी थोडक्यात, जरा वेळ झाला असला तरी घ्यायला काय हरकत नाही, अभय बोधीजी यांची परवानगी घेऊन आपण हा लेख इथं विस्तृत आपण या ठिकाणी त्याचं पठण करूया, वाचन करूया. कालकथित जगन्नाथ आबा जाधव.
परत फिरसे करा व्हिडिओ.